नमस्कार, जय भीम, जय Maharashtra. मी कांतिकुमार जैन आपणासमोर आज लाईव्ह आलोय. आज Maharashtra च्या इतिहासात सर्वात मोठी सुनामी म्हणजे देवाभाऊ सुनामी आलेली आहे. या देवा सुनामीत सगळं काही विरोधकांचा सुपडा साफ झालाय. 2014च्या मोदी लाटपेक्षाही ही देवेंद्र लाट चमत्कार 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 चमत्कार, भूतो न भविष्यतो. असं कधी घडलंय? कधी ऐकलंय? कधी विचार केलाय? नाही. तर मग हा चमत्कार फक्त इंद्र करू शकतो आणि या पृथ्वीवर देवेंद्र करू शकतो. हे Maharashtra ला नव्हे देशाला दाखवून दिलेलं आहे. तर मित्रो, 2024च्या विधानसभा निवडणुकीचे खरे चाणक्य, खरे चाणक्य म्हणतोय मित्र, देवाभाऊ फडणवीस ज्यांनी Maharashtra त सभेचा रेकॉर्ड ब्रेक केलाय. काय सभा, दिवस रात्र दुपार, कधी जेवण मिळतंय, कधी पाणी मिळतंय, नाही मिळतंय. घरी घरी आईला चिंता असते, आई आई असते, कारण तिने जन्म दिलेला असतो. माझ्या लेकरांनी काही घेतलंय की नाही, अशी परिस्थिती Devendra fadnavis आंची होती. इतक्या सभा, 60 सभेच्या वरती सभा Devendra fadnavis यांनी घेतल्या. तशाच त्यांच्या खालोखाल Republican Party of India RPI Athawale, Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी 50 पेक्षा जास्त सभा घेऊन दाखवून दिलंय की मी तुमच्या सोबत तन मनाने कर आहे. यांनीही आपल्या तब्येतीची काळजी न करता रामदास आठवले दिवस रात्र पळत राहिलेत. खरंच रामदास आठवलेंनाही आमचा सॅल्यूट आहे. मोदी व शहापेक्षा जास्त सभा, मोदी शहाच्या किती कमी सभा झालेल्या आहे मित्रांनो यावेळेस. आज जो हा भाजपा शिंदे, देवेंद्रजी शिंदे आणि अजितदादा यांनी जो मॅजिक फिगर गाठलाय, याचा सर्वात महत्वाचा विषय म्हणजे लाडकी बहीण. लाडकी बहिणीच्या माई माऊलांनी, या माई माऊलींनी भरभरून मतदान दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तसेच <clears throat> देवाभाऊनी आपल्या चाणक्य बुद्धीने आपले सहकारी माजी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, ज्यांनी तर चमत्कार दाखवला त्या डोंबिवलीमध्ये, असे रवींद्र चव्हाण जे 0.75 लाखाच्या घरामध्ये निवडून आलेले, जे अतुल सावे जे 50,000ची लीड इम्तियाज भाईवरती घेतलेली होती, त्यांनी ती लीड तोडून ते 3,000 मतांनी आले. हा बी एक चमत्कार. हे यांचे अतिशय जवळचे सहकारी देवेंद्रजीचे रवींद्र चव्हाण, अतुल सावे, दरेकर, मोहितजी कंबोज, प्रसाद लाड यांना विचार करून विचारपूर्वक सगळे कामे वाटून दिली व हे कामे वाटताना या सहकाऱ्यांनी पूर्णपणे कामे अतिशय आपल्या चनाक्ष बुद्धीने सगळ्या सहकाऱ्यांनी कामे केले. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीचा पराभव एकट्या Devendra fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितलंय की या पराभव मी स्वतः जिम्मेदारी घेतो. एवढं बोलायला फक्त Devendra fadnavis ही हिंमत करू शकतात, मानावं लागेल. पोलखोल कधीही हुजरेगिरी, चमचेगिरी आणि जी हुजूरपणा करत नाही मित्रांनो. हे आपण बघितलंय 34 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये आम्ही जी स्वच्छ सत्य आहे ते बोलतोय, म्हणून बोलतोय की सत्यमेव जयते. Devendra fadnavis आपल्या चनाक्ष बुद्धीने, चाणक्य रीतीने त्यांनी दाखवून दिलंय. जसा पराभव त्यांनी पकडला, त्यांनी ह्यावेळेस जादू, ती जादू इथे दाखवली आहे. आता मित्रांनो, मी महत्वाच्या मुद्द्यावर येतोय. विरोधक म्हणतात ईव्हीएम मशीन, जिथे तुम्ही मतदान केलं त्याला ईव्हीएम मशीन म्हणतात. मशीन बाबत बोलू लागले. काय तथ्य आहे मित्रांनो? उचलली जीभ लावतात टाळूला की नाही बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. लोकसभा निवडणुकीत ह्याच मशीनी होत्या, मग त्यावेळेस मशीन चांगल्या होत्या का? माझं या विरोधकांना, काँग्रेसला, शिवसेनाला, उबाठाला, सगळ्यांना विचारणं आहे, राष्ट्रवादीला, राष्ट्रवादी SP Sharad Pawar, त्यावेळेस मशीन बरोबर होत्या का? तो निकाल कसा कबूल केला आणि आजच मशीन मध्ये कसा फॉल्ट आलाय?
विरोधकाच्या बाजूने निकाल लागला तर मशीन बरोबर, त्यांच्या विरोधात गेला तर मशीनचा फॉल्ट आहे. मित्र, खासदारकीच्या निवडणुकीत मशीन चांगले आहे, आमदारकीचा विरोधात निर्णय मशीन खराब. मित्र, या भारत देशाचा एक मोठा नेता, माजी मंत्री आणि बॅरिस्टर, जे भाजपाचे खासदार होते, भाजपामध्ये राहूनही भाजपाच्या विरोधात बोलणारे डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी पोलखोलला खास मुलाखत दिली. पोलखोलचे कार्यकारी संपादक अमित जैन यांनी ज्यावेळेस त्यांची मुलाखत घेतली, त्या मुलाखतीत सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं, VVPAT या मशीनमध्ये बसत आहे, VVPAT मशीनमध्ये असायला पाहिजे, हे डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी सांगितलेलं होतं. जर ही VVPAT म्हणजे काय, याचा अर्थ तुम्ही ज्यावेळेस मतदानचं बटन दाबताय, तुम्ही मतदानचं बटन दाबत असताना तुम्ही कोणाला मतदान दिलेलं आहे हे स्पष्टपणे दिसतंय. मग मशीनमध्ये काही गडबड होत नाही. ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे असं हे सुब्रमण्यम स्वामींनी म्हटलंय. मग मशीन मधला फॉल्ट कसा? काहीतरी बोलू नका, हा चमत्कार आहे. मग एवढी लाट आहे का? मोदी लाट नव्हती. अहो, ही मोदी लाट नाही, ही देवेंद्र लाट आहे. करून दाखवलंय, बोलून दाखवलं नाहीये. तुम्ही बोलून दाखवत होता, करून दाखवत कमी कमी करून दाखवत होता. तर हे इंद्र नव्हे, देवेंद्र आहे, हे लक्षात घ्या. कुछ तो गडबड तुम्हारे बातों में है. तर सीआयडी मधला दया कुछ गडबड है, गडबड नाही आहे. हे कामाची पोचपावती आणि लाडक्या बहिणींनी भरून दिलेलं मतदान आहे. मित्र हो, जर असं गडबड आहे तर संभाजीनगरमध्ये माजी खासदार इम्तियाज जलील भाई 50,000 मतांनी पुढे होते. मग तिथे मशीनचा फॉल्ट नव्हता? मला स्पष्ट विचारायचं आहे, संभाजीनगर औरंगाबादमध्ये 50,000 मतांनी माजी खासदार इम्तियाज भाई होते. मग 50,000चे कमी होत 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 अतुल सावे 3,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आले. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ मतदारसंघ आहे, मोहोळ, तेथे जाणता राजा शरद पवार, शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातर्फे एक नवखा उमेदवार आमदारकीला उभा राहिलाय आणि त्यांचं नाव आहे राजू खरे. हे राजू खरे नवखे असताना 25,000 मतांनी निवडून येतात. हे आता इथे मशीन कुठे आहे? राजू खरेंना जनतेने मतदान दिलेलं आहे. हो, मग येथे मशीन फॉल्ट कसं नाहीये? बोला मित्रांनो, आम्हाला स्पष्ट विचारायचं आहे. याचा अर्थ रोहित पवार किती मतांनी निवडून येतात? पहिली मागे, मग पुढे, मग मागे, मग पुढे, मग तेथे चालतंय आपल्याला. बोला, उत्तर द्या. संभाजीनगरमध्ये प्रशांत बम गंगापूर, काय आहे, काय टफ फाईट. 5 ते 6 हजार मतांनी आमदार बम निवडून येतात. मग अशा वेळेस काय बोला? हे मतदान झालेलं आहे, मशीन फॉल्ट नाही. कृपया लोकांची नाना पटोले किती मतांनी आलेत? काय नाना पटोले यांना बोलण्याचा अधिकार राहिलेला आहे का? तुम्ही निवडून आला ना, जर मशीनमध्ये फॉल्ट असता तर आपलाही पराभव झाला असता. हो, आता काही उरले नाही म्हणून ईव्हीएम मशीन बोलताय. झारखंडमध्ये जे मतदान झारखंडमध्ये होत आहे ते बरोबर आहे का? ते चालतंय का? स्पष्टपणे बोलतोय, 50 वर्षात जे घडलं नाही हा इतिहास घडवला देवेंद्रजी, eknath shinde आणि अजितदादा यांनी अक्षरशः इतिहास घडवलाय. आता जर यांना सगळी गडबडच होती तर निकाल आल्यानंतर 3 दिवसात सरकार बनवायचं आहे. निवडणूक आयोग नसता राष्ट्रपती राजवट लागेल. काय काय टीव्ही चॅनलवर दिसत होतं. मग हे का, हे काय थोतांड होतं का? मला विचारायचं आहे, हे थोतांड होतं का? मग भाजपाने निवडणूक आयुक्तालाही मॅनेज केलं म्हणतात, मग आयुक्तास असे काही करू नका का बोललेले नाही? बोला. अहो, विरोधकांनी तर हॉटेल बुक केलंय 5 स्टार. आता आमचे आमदार पळवतील. अरे काय पळवतील? अहो, तुमचा आकडा शिंदे एकट्या एकनाथ शिंदेची आता आज खरी शिवसेना ठरलेली आहे. खरी शिवसेना एकनाथजी शिंदेची आहे. त्यांनी दाखवून दिलंय कोण खरं आहे कोण खोटं आहे. ही जनता म्हणते, हा जनतेचा आवाज आहे. तर मित्र हो, म्हणून असं काही नाही, फक्त हे आता सत्ता आली, जे 50 वर्षाचा रेकॉर्ड देवेंद्रजींनी तोडलाय, म्हणून काहीतरी बोलू नका.
निकालाच्या एक दिवस अगोदर महाविकास आघाडीचे नेते कोण आम्ही मुख्यमंत्री होणार, आम्ही निवडून घेऊ. मुख्यमंत्री काय, तुमचा विरोधी पक्ष नेता होऊ शकत नाही. 10% आकडा पाहिजे, 29 आमदार पाहिजे, तुमच्याकडे 25 आमदार नाहीये आणि तुम्ही मुख्यमंत्री पदाचे डोहाळे तुम्हाला लागलेले होते. सगळ्या चॅनलवर महाविकास आघाडी चमकत होती. बघ आता बोला ना. आणि आता मात्र Maharashtra च्या जनतेचा एकच आवाज आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले पाहिजे. हा देवेंद्रजीची कला आहे. Maharashtra त फक्त देवेंद्र, देवेंद्र आणि देवेंद्र. नाही, अगोदरचे 2.5 वर्ष, नंतरचे 2.5 वर्ष काढले की आता शिंदे साहेबांना दिले, शिंदे साहेबांनी चांगलं काम केलंय. परंतु आज जनतेचं जर देवेंद्रजींना मुख्यमंत्री नाही केले तर हा Maharashtra च्या जनतेचा अपमान होईल. जनतेमध्ये प्रचंड राग निर्माण होईल. ह्या जनतेच्या एक मतासाठी जनतेचा विचार वरच्या श्रेष्ठीने करायला हवे. प्रधानमंत्री म्हटले जे माझे परम स्नेही, वा, इतक्या कमी वयामध्ये असा चाणक्य. खरंच देवेंद्रजीची जेवढी आम्ही जी हुजूर नाही, म्हणून Devendra fadnavis हेच Maharashtra चे मुख्यमंत्री झाले पाहिजे असा सर्व Maharashtra बोलतोय. सगळीकडे एकच आवाज, फक्त फक्त देवेंद्र, देवेंद्र आणि देवा भाऊ याच्याशिवाय दुसरं नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणे ही आजच्या काळाची गरज आहे. तसेच विरोधक म्हणतात ईव्हीएम मशीन मुळे झालं, पराभव ईव्हीएम मशीन मुळे घडला, सरन्यायाधीश चंद्रचूड जबाबदार आहे. काय बोलताय आता, काहीतरी बोलू नका सर चंद्रचूड, अजून काहीतरी नवीन पिल्लू सोडा. तुमच्याकडे आता बोलायला काही उरलं नाहीये. आता इथे लाडक्या बहिणी बी आहे, लाडके आजोबा बी आहे, लाडका भाऊ बी आहे, सगळं काही आता यांच्या सोबत आहे. अहो, विरोधी पक्ष नेता जर तुमचा होऊ शकत नाही तर तुम्ही आपली हार की आमचा पराभव आम्ही स्वीकारतोय मोठ्या मनाने, नाहीतर देवेंद्रजींनी तरी सांगितलं की विरोधकांचा मान ठेवला जाईल, एवढंही बोलायला फार मोठेपण लागतंय. हे फक्त देवेंद्र फडणवीसच करू शकतात. हा Maharashtra त चमत्कार घडलेला आहे. याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक वातावरण बदललेलं आहे मित्रांनो. हा एक चमत्कार जो आहे याच्यामध्ये देशाची राजनीती सुद्धा बदलू शकते. जर असंच काही मशीनचे फॉल्ट असता तर 400 पार झाले नसतं का? का बोलतात? आता हॉटेल बुक केलं, त्या हॉटेलमधलं काय तेथेही तुम्ही झटका द्याल. आता आमचं सरकार पडलं, आम्ही काय करणार? त्यांचं बिल तुम्ही लोक देणार आहात की नाही हे स्पष्ट सांगायला हवं. तर मित्र, अक्षरशः बघा, काम करणाऱ्या व्यक्तीचं काम जनतेला दिसतंय. डोंबिवलीमध्ये नामदार रवींद्र चव्हाण इतक्या मताने यावं, विरोधकांनी लागेल तेवढं काही प्रपोगंडा केला असेल, परंतु रवींद्र चव्हाण हा चमत्कार नाही, हे त्यांच्या कामाचं फळ म्हणून रवींद्र चव्हाण आलेत. तसंच अतुल सावे यांनी 50,000 मतांचं लीड तोडलंय. बाळासाहेब थोरात यांचा पराभव होतोय, पृथ्वीराज बाबा यांचा पराभव होतोय. नाना पटोले, आपण आता काहीतरी बोलू नका, परमेश्वराचे आभार माना की आपण आमदार झालाय. हो, तर मित्र हो, हे होतं माझं उद्याचा होणारा आमदार, उद्याचा होणारा मुख्यमंत्री. पॅटर्न तेच आहे, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, फक्त खुर्ची तीच, व्यक्ती बदलणार आहे. मात्र जनतेचा मान ठेवण्यासाठी Devendra fadnavis हेच मुख्यमंत्री पदावर यायला हवे. आता चॅलेंज नाही, आता बोलू शकत नाही, आता फक्त इतकी सत्ता आली देवेंद्रजींनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी Maharashtra चा विकासाकडे लक्ष द्यावे ही जनता म्हणते, मी नाही म्हणत. Maharashtra च्या जनतेचे प्रश्न सोडवा हो, नाहीतर काही लोक म्हणतायत कोट्यावधीचा खर्च आहे, आता काय हे आमदार लोक फक्त आपले काम बघतील, बदल्या बघतील, धंदा बघतील. नाही, जसे या Maharashtra त आम्ही बांधकाम खात्यावर बोलतो तसं आता मात्र हे सगळे धंदे बदल्या हा विषय बंद करा, फक्त Maharashtra च्या विकासाकडे लक्ष द्या. आणि दिल्लीश्वरांना विनंती आहे, आता सोशल मीडिया फार जोरात आहे, तर या Maharashtra त देवेंद्र वरती आहे नरेंद्र आणि खाली पाहिजे देवेंद्र, म्हणून देवेंद्रजींना परत एकदा मुख्यमंत्री करावं एवढीच आमची Maharashtra च्या जनतेची इच्छा आपल्यासमोर व्यक्त करत आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय Maharashtra. असेच आपलं प्रेम आणि आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.